नंदाईने तिच्या हातातून ते पाकीट घेतलं. त्यातून बोरमाळ बाहेर काढली आणि ती ओवीच्या हातात देत बोलली, ही घे. ती नाजूक मण्याची चकचकणारी बोरमाळ पाहून ओवीला खूप अवघडल्यासारखं झालं. ती काहीशी रिक्वेस्ट करत बोलली, हे तुमचं आहे तर तुम्हीच घाला ना, प्लीज. ए, तुझं प्लीज आणि फ्लीज तुझ्यापाशीच ठेव. हे एकतर इंग्लिश माझ्याशी बोलत जाऊ नग. असं बोलतच नंदाईने ती बोरमाळ तिच्या गळ्यात टाकलीसुद्धा. सणवाराला कुठं बाहेर जायचं असलं की घालायची आणि आल्यावर ह्या पेटीत ठेवायची काय? नंदाईचं विचारणं म्हणजे तो आदेशच होता. ओवीने फक्त मान हलवली. हो. तू काय गुरु आहेस व्हय सारखी मान हलवायला, तोंडानं बोल की. नंदाई थोडीशी हसत बोलली आणि तिचं बोलणं आणि तिचं हसणं पाहून पहिल्यांदा ओवी तिच्याकडे पाहून थोडीशी हसली. समजलं. अगं आशी असंच बोलायचं. अंग आशी असंच बोलायचं. नंदाई उत्साहात बोलली. आता आवर, पूजेला बसायला बामण बोलवलं. नंदाई आपला पदर नीट घेत बाहेर जात होती की ओवी हिंमत करून बोलली, मला थोडंसं बोलायचं होतं. नंदाईने डोक्यावरून पदर नीट घेतला. तिला आनंद झाला. ओवी पहिल्यांदा तिच्याशी काहीतरी बोललेली. ती हसत बोलली, मग बोल की. हम्म. ओवीने मान हलवली. हां बोल. नंदाई उत्साहात, म्हणजे तुम्हाला विचारायचं होतं. ओवीने थोडंसं घाबरत अडखळत सांगितलं. अगं बया, बिनकामाचं किती बोलतीस? रुद्र रागावतो का तुझ्यावर? नंदाईने अंदाज लावत विचारलं. ओवीने पुन्हा थोडीशी मान हलवली. थोडेसे रागवतात. अगं मग डायरेक्ट एक घाव दोन तुकडं करायचं, म्हणजे मुद्द्याचं बोलायचं. बरं विचार पटकन. नंदाईने पुन्हा गडबडीत विचारलं. ओवी बोलताना थोडीशी घाबरली. तिने हडखडत विचारलं, मी तुम्हाला काय म्हणू? नंदाईने कमरेवर हात ठेवून तिच्याकडे रोखून पाहिलं. तिची नजर पाहूनच ओवी घाबरली. नंदाई कपाळावर आटी आणत बोलली, हे बघ, विचारलीस म्हणून सांगते. आई म्हटलीस तर तुझं आई ऐकून तुझ्या समद्या चुका पदरात घेईन आणि आत्या म्हटलीस तर माझ्यातली सासू बघशील मग तू. रुद्र तसा, नंदाई अशी. हे सगळे असे का आहेत? ओवीला प्रश्न पडला. नंदाईने तिला तसंच नजर रोखून विचारलं, मग काय समजलं? ओवी किंचित हसून बोलली, आई बोलेन. नंदाई लगेच हसली, आंग आशी, तशीच हुशार आहेस माझ्यावानी. बरं आवर, तुझ्या सोबतीला मैनीला पाठवते. असं बोलून नंदाई डोक्यावरचा पदर सावरत बाहेर येणार इतक्यात ओवीने तिला आवाज दिला. आई. नंदाई हसली. पुन्हा तिच्याकडे बघत बोलली, कसलं गोड बोलतीस गं, बोल की. ओवीने आपल्या बॅगमधून एक साडी काढून दाखवली. ही साडी नेसू? लय झाक दिसशील. नेस. आता जाऊ का? ओवीने मान हलवली आणि नंदाई हसतच बाहेर गेली. सकाळपासून रुद्रची नुसती धावपळ चालू होती. सकाळीच आमंत्रण देऊन झालेलं. माणसं जमा झाल्यावर अंगणात एका बाजूला मोठा चर खोदला गेलेला.
रुद्रने गावातील मुलांना घेऊन गावच्या मंदिरातून आमटीसाठी तांब्याचं मोठं कप्यालं, भात आणि डाळीसाठी मोठे मोठे टोप, त्याच्या झाकण्या अशी गावकीची जेवण करण्याची भांडी तसेच स्टील आणि पितळेची घमेली, कितीतरी वगळी, डाळ आणि शेवभाजी वाढण्यासाठी स्टील आणि पितळेची पमेळी आणि अशी बरीच भांडी तो मुलाच्या मदतीने घेऊन आला. नाना येईपर्यंत सगळ्यांच्या भांड्यांचा लवजामा अंगणात एका बाजूला ठेवलेला. चर खोंदून जेवणाला सुरुवात झालेली. ब्राह्मणाने ओटीवर पूजा बांधलेली. आता फक्त पूजेला नवरा नवरी बसायची बाकी होती. सकाळपासूनच रुद्र बाहेरूनच तरंगत होता. तशी कारणेसुद्धा होतीच. तरीसुद्धा त्याचं मन होतच नव्हतं घरात येण्याचं. शौर्य बाबा बाबा करून त्याच्या पाठीपाठी होता. नंदाईने दोन वेळा आवाज दिल्यावर रुद्र घरात आलेला. ओटीवर पूजा बांधून झालेली. आता नवरा नवरीने पाटावर बसा रुद्रच्या समोर असं ब्राह्मणाने सांगितल्यावर आलोच असं बोलून रुद्र समोरच्या आपल्या खोलीत गेला. मनावर विचित्र दडपण होतं. कपाटातून त्याने पहिल्या लग्नात पूजेमध्ये घातलेला कुर्ता बाहेर काढला. बराच वेळ चुरगळला तेव्हा पांढरा शुभ्र असणाऱ्या कुर्त्याला आता हलकासा पिवळसर रंग चढलेला. त्याच्या पहिल्या रात्री गौरी त्याच्या अंगातील कुर्ता अंगावेगळा करण्याच्या आधीच त्याच्या मिठीत विरघळलेली. त्या क्षणी किती आतुर होते ते दोघेही. त्यावेळी नकळत लागलेले तिच्या लिपस्टिकचे डाग त्याच्या पहिल्या रात्रीची आठवण होती. ती गोड आठवण जपण्यासाठी गौरीने पुन्हा तो कुर्ता कधी धुतलाच नव्हता. तो लिपस्टिकचा डाग पाहताना रुद्र गालात हसला. त्या आठवणीमध्येच त्याने त्या कुर्त्याची इस्त्री केली. तो अंगावर चढवताना सुद्धा तो त्याच आठवणीमध्ये रममाण होता. त्याच्या आयुष्यातील ती पहिली गोड रात्र. आज पुन्हा तेच होत होतं. पुन्हा पूजा होती. पुन्हा तो पूजेला बसणार होता. पुन्हा ती रात्र येणार होती. पण सगळं नीरस होतं. कारण त्याच्यासोबत गौरी नव्हती. पण खरंच त्याला जसं वाटत होतं सगळं तसंच होणार होतं की नियतीने त्याच्यासाठी काही वेगळंच ठरवलं होतं? हसत त्याला उचलून घेतलं. त्याचा हसरा चेहरा पाहून त्याचे गाल ओढत रुद्र हसत बोलला, काय रे पैलवान, लईच हसतोय? शौर्य रुद्रच्या मानेला हातांचा वेढा देत त्याच्या कुर्त्याकडे बघत बोलला, बाबा तू कितनी अच्छी दिखती है. रुद्रला त्याच्या बोलण्याचं हसायला आलं. तो पुन्हा त्याचे गाल ओढत हसत बोलला, अख्खा गाव मला मास्तर बोलतो आणि मास्तराच्या दोन्ही मुलांची भाषा अशी. त्याच्या बोलण्याचा अर्थ शौर्यला समजला नाही पण रुद्र हसत होता म्हणून शौर्यसुद्धा आपल्या केसांचा टोप हलवत तोंडावर हात ठेवून हसायला लागला. तो किती गोड हसत होता. त्याच्या गोबऱ्या गालांचा हलकासा चावा घेत रुद्रने त्याला त्रास दिला. आपले गाल पुसत शौर्य त्याच्यापासून आपली मान लांब करत थोडासा होठ बाहेर काढत बोलला.
बाबा, तू का चावती? रुद्र पुन्हा त्याचे गाल ओढत हसत बोलला. कारण मला अशा गुबगुबीत गालांना चावायला आवडतं. अरं रुद्र, त्याला घेऊनच बाहेर ये की, तिथं बामूण काका कंटाळतोय. मंदाई थोडीशी वैतागलेल्या सुरात बोलली. चल पैलवान, नाहीतर तुझी आजी आपल्या दोघांना पण ओरडेल. रुद्र असं बोलतच शौर्यला बाहेर घेऊन निघाला. दरवाजातूनच ओटीवर केळीच्या अर्ध्या कापलेल्या पानांनी बांधलेली सत्यनारायणाची पूजा दिसली. तीच जागा, तीच पूजा, तेच ब्राह्मण. समोर खाटेवर नंदाईसुद्धा तिथे बसलेली. त्याच्या काळजाचा ठोका चुकला, कारण त्या पाटावर पुन्हा हिरवी काठपदराची साडी नेसून, डोक्यावर पदर घेऊन तिथे गौरी बसलीये असा त्याला भास झाला. अरं ये की आता बेगीन. नंदाई बोलल्यावर रुद्र संथ पावलं टाकत त्या पाटापर्यंत आला. शौर्यला खाली सोडलं. नंदाईने बोलल्यावर शौर्य धावतच तिच्या मांडीवर जाऊन बसला. रुद्रची नजर अजूनही त्या डोक्यावर पदर घेतलेल्या तिच्याकडेच होती. तो तिच्याकडे पाहतच संथपणे खाली बसला. पण नजरेनं लगेच वास्तवात आणलं. तिथे ओवी होती आणि ओवी हे लक्षात येताच त्याने क्षणात नजर फिरवली. लगेच त्याच्या खांद्यावरून उपरणं टाकून ब्राह्मणाने तिच्याच पदरासोबत गाठ मारली आणि पूजेला सुरुवात झाली. मगाशी तिच्यावर चुकून गेलेल्या त्याच्या नजरेला आता पुन्हा चुकायचं होतं. तिला एकदा पुन्हा पाहायचं होतं. त्याने डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्यावर नजर टाकली. हिरवी गडद काठपदराची साडी, डोक्यावरून पदर, मेकअप मैनाने केलेला हे त्याला पाहताक्षणी कळलं, कारण थोडासा डार्क होता. वहिनी पुण्याच्या आहेत हा विचार करूनच मैनाने तिचे होठ लालफुग्ग केलेले. खरं तर तिने अजून आरसा पाहिलाच नव्हता, नाहीतर आपोआप लिपस्टिकचा रंग गायब झाला असता. तिला पाहताना त्याला पुन्हा जाणवलं, कपड्याचे असो वा मेकअपचे, यांना गडद रंग खुलून दिसतात. ओवी इथेही त्याचा स्पर्श टाळण्यासाठी एक पाय उराशी घेऊन सावरून बसलेली. तिला असं उगाच वाटत होतं रुद्र तिच्याकडे पाहतोय. पण समोर नंदाई असताना तिची एवढी कुठली हिंमत की तिने कानाकोट नजरेने त्याच्याकडे पाहावं. ताई, यजमानाच्या हाताला हात लावा. ब्राह्मणाने सांगितल्यावर डाव्या हाताने आपल्या डोक्यावरचा पदर सावरत ओवीने त्याच्या हाताला हात लावला आणि तिच्या अलगद स्पर्शाने रुद्र स्वतःच्या विचारातून पुन्हा वास्तवात आला. तो ब्राह्मणकाकाच्या पाठी पाठी मम मंत्र बोलत होता. ओवी त्याच्या हाताला हात लावून बसलेली. सगळ्यांना फसवता येतं, पण स्वतःच्या मनाला नाही. या क्षणी ती आरुषची आई म्हणून नाही तर रुद्रची बायको म्हणून याच अधिकाराने ती बसलेली. आणि त्याच अधिकाराने त्याच्या हाताला हात लावून त्याच्या सोबतच्या प्रत्येक गोष्टीला ती सुद्धा हम्म हम्म म्हणत होती. पूजा चालू असतानाच सारंग, रेश्मा, सुरेखाताई बाळाला घेऊन आले. पूजा चालू होती.
म्हणून ते सुद्धा तिथेच खाटेवर बसले. ब्राह्मणाने कथा सांगायला सुरुवात केली. तारुण्यात प्रवेश केलेल्या नाजूक ओवी आणि तिशी ओलांडलेला भरलेल्या अंगाचा देखणा रुद्र जोडी शोभण्यासारखी होती. सारंग आणि सुरेखाताई त्या दोघांना डोळे भरून पाहत होते. त्या दोघांना कोणा त्रयस्थ व्यक्तीने पाहिलं असतं तर त्याचा विश्वास बसला नसता. या दोघांनाही मुलं आहे आणि दोघांचेही हे दुसरं लग्न आहे. मैनासुद्धा तिथेच घुटमळत होती. ती कोणाला तरी शोधत होती. पण ती व्यक्ती तिच्या नजरेत येत नव्हती. आतमध्ये बायकांचा गोंधळ चालू होता. पुरणपोळ्यांचा खमंग वास घरात पसरलेला. ओटीवर उदबत्तीचा वास पसरलेला. बाहेर गावजेवण तयार होत होतं. त्यामुळे अख्ख्या अंगणात जेवणाचा घमघमाट पसरलेला. सगळे आपापल्या उद्योगात व्यस्त होते. पण तिथे असणाऱ्या त्या दोन जीवांना विचित्र हुरहुर सतावत होती. मध्येच दोघांची नजरानजर सुद्धा झालेली. चेहऱ्यावर उदारीचं हसू घेऊन दोघेही किंचित गालात हसलेले. पूजा आटोपल्यावर गावजेवणासाठी पुकारण्यात आलं आणि मगाशी दूर झालेल्या पोरींचा घोळका पुन्हा ओवीजवळ आला. आरुषने पुन्हा तिचा पदर पकडला. त्याच्यासोबत थोडा वेळ घालवून ओवी त्यांना थोडा वेळ बाहेर जायला सांगितलं आणि ती रेश्मासोबत बाळाला घेऊन खाटेवर बसली. रेश्मा तिचं कौतुक करत बोलली, ताई आता अशाच राहत जा, भारी दिसताय. थोडंसं हसून ओवीने फक्त मान हलवली. रेश्मा अंगणात एका माणसासोबत बोलणाऱ्या रुद्रला पाहून हळू आवाजात बोलली, ताई दादा कसले हँडसम दिसतात ना? ओवीने सुद्धा तिथूनच बाहेर अंगणात नजर टाकली. रुद्र मांडवात एका माणसासोबत बोलत होता. मगाशी जवळ असून पाहता आलं नव्हतं. त्या गच्च बसलेल्या कुर्त्यामुळे त्याचं पिवळदार शरीर कोणाच्याही नजरेत भरेल असं दिसत होतं. कुर्त्याची बाही थोडी थोडी बिंबलेली. कपाळावरच्या केसांमधून कुंकवाचा घाम दिसत होता. एका हातात काळ्या पट्ट्याची घड्याळ होतं तर तिने चढवलेली बोटातली अंगठी बोलताना हलणाऱ्या हातात चमकत होती. चेहऱ्यावर थोडंसं हसू घेऊन तो त्या वयस्कर माणसासोबत बोलत होता. रुद्र, अरे हे आपल्यासारखेसुद्धा बोलतात की. ओवी तिच्या फॅनाला मनातच बिनगमतीने बोलली आणि गालाच्या कोपऱ्यात किंचित हसली आणि रेश्मासमोरच्या खोलीकडे बघत कुतूहलाने बोलली, ती तुमची खोली आहे ना? या प्रश्नाने ओवीचं मन बेचैन झालं. तिने आल्यापासून या खोलीचा दरवाजा असाच पाहिलेला. ही रुद्रची खोली एवढं तर तिच्या लक्षात आलेलं. स्वयंपाकघर सोडलं तर तशा या घरात दोनच खोल्या होत्या. आतमध्ये येताच ही आयताकार ओटी होती. त्याच्या बाजूला एक खोली होती. त्या खोलीत देवघर होतं. बारमाही धान्याचा साठा होता. पेट्या होत्या. तरीसुद्धा पुरेशी जागा असून अजून खोली शिल्लक होती. त्याच्याच पुढची चौकट आणि त्या खोलीला लागूनच स्वयंपाकघर होतं. जे ओवीनं सकाळी पाहिलेलं ते किचन नव्हतं. आत जाताच एका बाजूला भलं मोठं लोखंडी भांड्याचं कपाट होतं. एका कोपऱ्यात चूल होती. आरामशीर 10-15 लोकं हसत खेळत जेवले तरीही गर्दी वाटणार नाही अशी ती खोली. म्हणूनच ते स्वयंपाकघरातून मागे जाण्यासाठी सुद्धा एक दरवाजा होता. मागची दिसणारी झाडे, लख्ख प्रकाश यामुळे तिथलं वातावरण प्रसन्न होतं. ओवीला ते सकाळीच जाणवलं. आता राहिली एकच खोली, जी ओटीच्या समोरची आणि स्वयंपाकघराच्या डाव्या बाजूची होती. तीच रुद्रची खोली. घरात दोनच माणसं, त्यामुळे हा पसारा त्याच्यासाठी खूप होता. ओवीने वर पाहिलं. घराला माळाही होता. ओवी बोलायच्या आधीच रेश्मा बोलली, तुमच्या तिघांसाठी हे घर बास की. लहान पण आणि मोठे पण नाही. आम्ही तिघे नाही, सहा जण आहोत. आरू, शौर्य आणि सानू हे सुद्धा आहेतच की. ओवी थोडीशी हसत बोलली. ते तर झालंच. रेश्मा त्या बंद दरवाजाकडे बघत बोलली. तिने तसं घर पाहिलेलं, फक्त ती खोली राहिलेली. आणि जी गोष्ट पाहत नाही त्याचं कुतूहल जास्त वाढतं. ताई, मला ती खोली दाखवा ना. रेश्मा कुतूहलाने बोलली. काल रात्रीच तिला समजलेलं ही रुद्रची खोली आहे. कदाचित यामुळे त्या दरवाजाकडे पाहिलं तरीही ओवीला वेगळीच हुरहुर जाणवत होती. आणि ही हुरहुर टाळण्यासाठी ओवी त्या दरवाजाकडे बघण्यासाठी टाळत होती. रेश्मा बोलल्यावर ओवी त्या दरवाजावरून नजर हटवत बोलली, तुम्हाला पाहायची आहे तर तुम्ही या पाहून, मी बाळाजवळ थांबते. तेव्हाच ओवी एकटी बसली तर पोरी त्रास देतील म्हणून मंदाई तिला बोलवायला आलेली. व्हय गं, पाहुण्यांना वाढायला जमल ना तुला? ओवीने खाटेवरून स्वयंपाकघरात पाहिलं. बायका जेवायला बसलेल्या. ओवी नंदाईकडे पाहून मान हलवली आणि आपली साडी पकडून ती हळूच खाटेवरून खाली उतरली. नंदाई रेश्माकडे बघत हसत बोलली, तुझी नणंद नाय काय कामाची, सारखी मान हलवत असते. रेश्माला नंदाईचा स्वभाव आधीच आवडलेला. रेश्मा हसली. थोड्या शांत आहेत, तुम्हीच घ्या सांभाळून. आमच्या घरात शांत माणसाचं काम न्हाय. नंदाई हसत बोलली. मामी, मला ती खोली बघायची आहे. स्पष्ट बोलणाऱ्या रेश्माने तिच्या मनातली इच्छा लगेच बोलून दाखवली. ये की मग. असं बोलतच मगाशी बाहेर येताना रुद्रने ओढून घेतलेला दरवाजा नंदाईने धाडकन उघडला. रेश्मा बाळाला घेऊन त्या खोलीत गेली. ओवीची नजर तिकडे धावत होती, पण नजरेला बांधून ठेवून ओवी नंदाईसोबत स्वयंपाकघरात गेली. खांद्यावरचा पदर सावरत ओवी रेश्मा आणि परू सारिका आणि फरू सोबत पाहुण्यांना जेवण वाढू लागली. तिचं शांत आणि हळू आवाजात बोलणं, संस्कारी वागणं पाहून पाहुणे तिचं तोंड भरून कौतुक करत होत्या. नंदाय 10 वरच थांबलीस, परशून एकच नंबर मिळाली बघ. काकू सुंदर लयच देखणी हाय. जोडा एक नंबर शोभतोय बरं का. स्वतःचं कौतुक ऐकताना ओवीला लाजल्यासारखं होत होतं. बाहेर पंगतीत बसलेल्या. रुद्र स्वतः पंगतीत वाढत होता. भात, शेवभाजी, डाळ आणि गरम गरम शिरा. जेवणाचा सुगरास असा वास पसरलेला. या गरमीमध्ये कमी होती ती फक्त थंड पाण्याची. याची सोय रुद्रने आधीच केलेली आणि ही जबाबदारी नानावर सोपवलेली. पण नाना गायब होता. रुद्रने दोन वेळा फोन करून झालेला. नानाचा अजून पत्ता नव्हता. मगाशी एकतर नेटवर्क प्रॉब्लेममुळे किती मुश्किलीने त्याला फोन लागलेला. पण हा भादर निघाल्यावर बोलला, पोरगी पंगत बसली तरीसुद्धा याचा पत्ता नाही म्हटल्यावर रुद्रला त्याचा राग आला. मास्तर, आवं पाणी गार असतं तर जेवलास हिवच पप्पड बेत जमला असता. पाटील बोलल्यावर रुद्र पुन्हा खिशातील मोबाईल काढत बोलला, तेही मिळेल पण हा नाना कुठे राहिला? असं बोलतच रुद्रने पुन्हा कॉल लावला. सुरुवातीला तर लागलाच नाही पण नंतर लागला आणि नाना मगाचच्या सारखाच बोलला, काय? हा, 2 मिनिटात आलो. रुद्र वैतागून बोलला, च्यामारी तुझं घड्याळ 2 मिनिटं दाखवतं का? वरचं घरी पोचेपर्यंत त्याचं पाणी व्हायचं. आलो बाबा आलो. एवढं बोलून नानाने फोन ठेवून दिला. ए भात आणा भात. पंगतीतून एक बाई ओरडली आणि गुजरीची स्वतः वाढपी झाला. कुठे भात, कुठे शिरा, कुठे शेवभाजी, कुठे पाणी पुरवलं जात होतं. बायका जेवत होत्या त्यामुळे वाढप्याची तारांबळ उडत होती. नाना खरंच 2 मिनिटात आला. त्याच्यासोबत अजून एक बाईकवाला आला होता. नानाने सोबत आणलेला बर्फ पटापट बॅलरमध्ये टाकला. नाना त्या बायकांच्या पंगतीला उद्देशून जोरात बोलला, आता जरा हळू जेवा. 2 मिनिटात थंड पाणी मिळेल. खरं तर उशीर लागला म्हणून रुद्र त्याला ओरडणार होता, पण त्या दुसऱ्या मुलाच्या हातातील बॉक्स पाहून रुद्रने त्याला संशयाने विचारलं.